नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 21 ऑगस्ट 2024. टाईम होता आहे मित्रांनो संध्याकाळचे 6 वाजून 54 मिनिटे. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजच्या संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. बाबा 1700 गेलं नाही, माझा नाही. व्हेरायटी माहिती आहे का याची? व्हेरायटी माहिती आहे का?
फाल्गुनी. फाल्गुनी.
फाल्गुनी. 1700 गेला ना? कुठल्या बाबा, गाव कोणतं आपलं?
शेलू. शेलू.
तालुका?
चांदवड.
चांदवडून आले. तुमचा काय भाव गेला?
काय 2500 रुपये.
हां, झालेला आहे.
झालं ना आपलं.
Sorry sir. 17.
कोणतं चॅनल आहे तुमचं?
Hello market Nashik. 1700 रुपये क्विंटल फाल्गुनी व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता. बाबा, सेलूचा तालुका कोणता? तालुका
चांदवड.
चांदवड येते का? धन्यवाद. मोरलेडा काय भाव गेला? 2500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. माऊली, कोणती व्हेरायटी? मोरलेडा. काय भाव गेला दादा?
3000 रुपये गेली.
दोघाचा 3000 गेला.
3000 गेले.
काय सारखं जेवण केलं का आज?
हो, सारखंच.
सारखं जेवण केलं, सारखा भाव भेटला. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
दहेगाव.
त्यांचं
त्यांचा दहेगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी.
जिल्हा नाशिक. आपलं काय भाव गेलं?
3000 रुपये क्विंटल मोरलेडा. 3000 रुपये क्विंटल माल आहे दादा, एकदम भारी.
माले. काय भाव काढले की?
मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा माल पाहू शकता, हा गेलेला आहे 7000 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा आहे, माल पाहू शकता, काढून घेतो. काय भाव गेला दादा? 7800. कुठले, गाव कोणतं आपलं?
रामनगर.
सिन्नर. धन्यवाद. 7800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता वाटाणा. दादा, तुमचा काय भाव गेला?
7100.
माऊली, थोडा पाय घ्या हो बाजूला. 7071.
हा, 71.
तुमचं गाव कोणतं?
पाटोळा. पाटोळा.
सिन्नर का?
हा, सिन्नर पाटोळा.
धन्यवाद.
मिक्स काला करू.
5500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे, नवतेज चांगली वाढलेली. कुठे दादा, गाव कोणतं आपलं?
आडगाव.
आडगाव हे ना? धन्यवाद. 5500 रुपये क्विंटल अशा प्रकारची नवतेज मिरची मित्रांनो. किती किती तोडा आहे?
दुसरा आहे.
दुसरा. धन्यवाद.
बाबा, किती माल आणला आज?
हा, 5 पोती.
किती माल आणला? काय भाव गेली?
5.5.
5,500 रुपये क्विंटल. तलवार मिरची ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
5.5 शेवट.
कुठले गाव कोणतं आपलं?
दोडी बुद्रुक,
दोडी बुद्रुक इकडं सिन्नरमध्ये का?
सिन्नरमध्ये.
आणि हलके माल?
हे गेले 4, 4,500, 5,000.
धन्यवाद बाबा, धन्यवाद. 5,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे तलवार मिरची. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमधली. नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. काय भाव गेला बीट?
काय गेला 12, 13, 15, 14.
12-13. आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची. दादा नमस्कार.
इकडे बाय बाय, 400, 1200, 400, 500, 1000.
400, 400, 1200, 1000. चांगला माल काय भाव गेला?
18 दाखव लेबल बाकू.
नाही, तोंडी सांगा ना हो, एक तुम्ही सांगा ना. 1800 हायेस्ट बाजारभाव.
चिकना कर ना, दाखव ना चिकना.
आज कमी गेला ना 2 रुपये ना, माल वाढला म्हणून ना.
माल वाढला. काकडचे 6 गाड्या आलत्या.
तुमचा 1800. तुमचा काय भाव गेला?
काकडच्या 6 गाड्या आलत्या. आमचे 1550 गेले.
काकड भाऊच्या 1550 आणि 400 रुपयापासून भाव आहे ना दादा. ठीक आहे, धन्यवाद दादा.
काय भाव गेले ती?
व्हेरायटी लालिमा ना? धन्यवाद.
41 गेला.
मित्रांनो, अशा प्रकारचा सफेदवाला आहे, पाहू शकता. दादा, किती माल आणला आज? किती माल आणला आज?
आज 2 पोते आणले.
काय भाव झाले सफेद मालचे?
45, 46.
ओके, हा 45 गेला ना?
हां.
गावाचं नाव सांगा ना.
कोळगाव सांगवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 4500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा सफेद माल, सफेद वाल पाहू शकता. अशा प्रकारचा कुरमुरा वाल आहे.
हे
Hello market Nashik.
मांगे मांगे कुठं आलं ते जीव?
मी देतो ना, थांबा तुम्हाला. 4100 ना हो?
हो.
4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल. दादा गाव?
मडकी जाम दिंडोरी.
धन्यवाद. अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता, 4300 रुपये क्विंटल,
ओके.
43 रुपये क्विंटल.
दिंडोरी. दिंडोरी. हो, दिंडोरी.
माऊली, काय भाव गेला?
43.
हा 43 आहे का? ठीक. मित्रांनो, अशा प्रकारची वालपापडी, हिरवा वाल केला 4500 रुपये क्विंटल, 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा हिरवा वाला माल पाहू शकता. हां, दाखवा ना दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो वालपापडी. दादा, किती माल आणला आज?
2 पोते.
दोनच पोते आणले. किती तोडा या?
चौथा.
चौथा तोडा. काय भाव गेला?
5400.
ठीक आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो, 5400, 5400 रुपये क्विंटल हिरवा माल. कुठल्या गाव कोणतं आपलं?
दापूर.
दापूर आणि तालुका?
सिन्नर.
धन्यवाद. तुम्ही पाहतात ना आपला व्हिडिओ. मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आणली दादानी, सेंट व्हेरायटी, ही गेले 850 रुपये क्विंटल.
नाही ना, काही गरज ही तर खराब आहे. ही तुमचीच आहे ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता, 850 रुपये क्विंटल. थोडा माल बघू ना दादा. मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमधली. दादा, सेंट व्हेरायटी नाही?
हा.
काय भाव गेली?
12.5.
1250. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 1250 रुपये क्विंटल, सेंट व्हेरायटी. दादा, व्हेरायटी कोणती हो?
Variety royal ball.
Royal Royal ball, royal ball variety.
Ball.
मित्रांनो, अशा प्रकारची पत्ताकोबी माल पाहू शकता. किती गोण्या आणल्या आज?
20.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
Kundewadi, Sinnar Kundewadi.
Kundewadi, Sinnar. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 1500 रुपये क्विंटल, रॉयल बॉल व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
16.
16 आणि कम से कम
6 रुपये.
6 रुपये. धन्यवाद दादा. ठीक आहे. मित्रांनो, अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. अशा प्रकारची मेथी आहे मित्रांनो, 300-400 ग्राम जोडी, हे अर्धा किलोपर्यंत 755 रुपये शेकडा. याला काडी नाही जास्त जबर म्हणून कमी भाव गेली, 755 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, इकडे 1650 रुपये शेकडा, 1650 रुपये शेकडा. आलो 1650 रुपये शेकडा, 1650 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी माल पाहू शकता, 400-500 ग्राम जुडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी माल पाहू शकता, इकडे 3200 रुपये शेकडा. हो, माझी नाही दादा, 3200 रुपये शेकडा.
कोण आहे मालक? ए काळ्या, तुझं अक्कल आहे का काळ्या?
तर अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता, गेले 3400 रुपये शेकडा.
चलो चलो भाई, बघतो, चल ना.
अहो माझी नाही ना ती.
कोणाचे?
3400 रुपये शेकडा.
हॅलो.
3400 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाल पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू माल पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत प्लस जुडी आहे, 1500 रुपये शेकडा. 1500 रुपये शेकडा, अर्धा किलो प्लस जोडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. दादा, किती जुड्या आणल्या आज?
3000.
नाही, काय किती जुड्या आणल्या?
322.
काय भाव गेली? 3000 रुपये, 2600 रुपये, 2620 रुपये शेकडा.
2620.
अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. शेपू दादाना आलेले, अर्धा किलो प्लस जोडी आहे. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
खोपडी.
खोपडी खुर्द का बुद्रुक?
खोपडी खुर्द.
सिन्नर. धन्यवाद. 2620 रुपये शेकडा, अर्धा किलो प्लस जुडी आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता, 1 किलोपर्यंत जुडी आहे. हे गेले 2750 रुपये शेकडा. 2750 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. हो, किती जुड्या आणल्या आज? नाही माहीत. काय भाव गेली?
जीवन.
काय भाव गेली? 6500 रुपये शेकडा.
6,500 सांग त्या काकाला, युट्यूबवर राहील तू.
दादा, व्हेरायटी कोणती आहे?
रामशेष सर.
किती किती जुड्या आणल्या आज?
आज 600 जोड्या.
अलग अलग वकला आहेत का?
हो, दोन वकले 600.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
जास्त जास्त
9, 9.5.
9, 9, 9,500.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
तळेगाव दिंडोरी.
धन्यवाद दादा. 6500 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर आहे, माल पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे. रामशेज कोथिंबीर 1 किलोपर्यंत जोडी, 6500 रुपये शेकडा. दादू, तुझं नाव काय?
जीवन सुरेश मिडकर.
राहणार गाव कोणतं?
तळेगाव दिंडोरी.
काय आणलं होतं आज?
कोथंबीर.
रामशेज कोथिंबीर. काय भाव गेली?
6.5.
6500 रुपये शेकडा. धन्यवाद. हो. मित्रांनो, 3200 रुपये शेकडा अशा प्रकारची माल पाहू शकता. मालो प्लस कोथिंबीर 3200 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. चायना कोथिंबीर 3200 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर माल पाहू शकता, एक गेले 4000 रुपये शेकडा.
4000 रुपये शेकडा. 700-800 ग्रॅम जुडी आहे, 4000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, गेले 7400 रुपये शेकडा. 7400 रुपये शेकडा. दादा, व्हेरायटी कोणती आहे?
मालव आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
दरेगाव.
7400 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, माल पाहू शकता, इकडे 9500 रुपये शेकडा. 95 रुपये जुडी, 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. मालव कोथिंबीर 9500 रुपये शेकडा.